पावसाळ्यात गरमागरम नाश्ता आणि गरमागरम वाफाळलेला चहा कुणाला बरं आवडत नाही? तर अगदी सगळ्यांचाच आवडीचा तो विषय आहे. तर जेव्हा बाहेर पाऊस पडतोय, थंड वातावरण होतं, त्यावेळेस गरमागरम जेव्हा नाश्ता करतो त्यासोबत नक्कीच आपण चहासुद्धा घेतो. तर हाच जो चहा आहे तर त्यामध्ये जर आपण औषधी गुणधर्म असलेला चहाचा जेव्हा मसाला घालतो तर अतिशय घसा शेकत शेकत आपण हा चहा मस्त आवडीने पितो. तर बाहेर मार्केटमध्ये चहाचा मसाला भरपूर प्रमाणात मिळतो, वेगवेगळा मिळतो. पण आपण घरच्या घरी जर हा चहाचा मसाला औषधी गुणधर्म असलेल्या वस्तू जर टाकून त्यामध्ये जर मसाला आपण घरी तयार केला तर हो, नक्कीच आपण हा मसाला घरी करू शकतो. तर बघा, पावसाळ्याच्या दिवसात किंवा हिवाळ्यात भरपूर प्रमाणात बऱ्याच जणांना काही आजारपण येतं. उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप. तर यावर उपाय म्हणून आपण गरमागरम चहा करतो. घसा शेकत शेकत आपण औषधी गुणधर्म असलेल्या वस्तू त्यामध्ये घालतो. पण त्याच वस्तूंपासून आपण घरीच जर चहाचा मसाला जर बनवला आणि रोजच्या रोज थोडे थोडी हे जर चहाचा मसाला टाकून आपण चहा जर पिलो तर हे आजारपण येतसुद्धा नाही आणि आलेले असतील तर लवकर बरे होतात. तर हीच आपण पावडर किंवा चहाचा मसाला घरीच कसा तयार करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा बघा, मी गॅसवरती छोटीशी कढई तापायला ठेवली. आता मंद गॅसवरती आपल्याला ह्या वस्तू सगळ्या गरम करून घ्यायच्या. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या मापाने आपण सर्व वस्तू घेणार आहोत. तर 3 चमचे मी हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, 1 चमचा काळी मिरी घेतली, 1 चमचा लवंग घेतलेली आहे, 2 चमचे बडीशेप घेतली, नंतर 4 मसाला वेलदोडे घेतलेले आहेत. तर त्याची वरची साल काढून टाकून आतमधल्या बिया मी घेतलेल्या आहेत. नंतर आपण घेणार आहोत 1 जायफळ, त्याचे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे फोडून घेतलेले आहे 1 जायफळ. नंतर दालचिनी घ्यायची, तर वजनाने ही 100 ग्रॅम दालचिनी आहे आणि आपण माप जर केलं तर 7 ते 8 तुकडे हे दालचिनीचे मी घेतलेले आहेत. आता हे मंद गॅसवरती आपण हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या गरम करून घेणार आहोत. जास्त भाजून घ्यायच्या नाहीत, फक्त ड्राय करून घ्यायच्यात, म्हणजे 1 ते 2 मिनिटच फक्त आपण हे गरम करून घ्यायच्यात. तर बघा, आता अगदी 1-2 मिनिट झालेले आहेत, मी गॅस बंद केला आहे. आता बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये राहिलेल्या वस्तू टाकणार आहोत. आता हे आहे बघा सुंठ. आता ही सुंठ आपण आता पहिल्यांदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आणि मग त्याची पावडर आपण मोजून त्यामध्ये टाकणार आहोत. आता पोहे खाण्याच्या चमच्याने आपण 4 चमचे सुंठ पावडर त्यामध्ये टाकायची. तर मी गॅस बंद केलेला आहे. आता गरम कढईमध्येच फक्त आपण आता ही सुंठ घातलेली आहे आणि आता तुळशीची पानं आणि मंजुळा मी स्वच्छ धुवून ही त्यामध्ये टाकलेत. आता हे फक्त आपल्याला ह्या गरम कढईमध्ये फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते, मी गॅस बंद केलेला आहे. फक्त गरम कढईमध्ये आपण या वस्तू आता गरम करून घेतो आहे. तर आता हे ज्या सगळ्या वस्तू आहेत आपण आता एकदा पूर्णतः छान थंड करून घ्यायच्यात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे मी. आता त्या भांड्यामध्ये हे सर्व ज्या वस्तू आहेत त्या काढून घ्यायच्यात. तर ह्या ज्या आपण सगळ्या वस्तू ज्या घातल्यात यामध्ये अगदी वेगवेगळे औषधी गुणधर्म आहेत. म्हणजे जे आपण आजारी पडतो हिवाळ्यात किंवा पावसाळ्यामध्ये याला अतिशय उत्तम औषध हे आहे. आता हे मिक्सरला आपण हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या बारीक करून घेतल्यात, म्हणजेच ही पावडर तयार झाली, म्हणजेच चहाचा मसाला आपला हा तयार झालेला आहे. आता हा जो मसाला आहे आपण चहा करताना आपण साखरेबरोबर चहा पावडरबरोबर अगदी थोडीशी जर आपण रोजच्या रोज चहामध्ये जर वापरली तर आपल्याला जे हे सर्दी खोकला जो होतो तो होत नाही किंवा झालेला जर असेल तर तो कमी होतो. आता ही जी पावडर आहे किंवा चहाचा मसाला जो आहे तर मी आता एक काचेची बरणी स्वच्छ धुवून अगदी कोरडी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता हा मसाला आपण त्यामध्ये टाकूयात. तर ही भरपूर जरी करून ठेवली कोरडी, अगदी कोरडे हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जर ठेवली तर बरेच दिवस तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर आता मी एका काचेच्या बरणीमध्ये ही मसाला भरून ठेवते आणि याला अगदी ओला हात किंवा ओला चमचा तुम्ही लावू नका, म्हणजेच ही अगदी ड्राय जेव्हा ही पावडर आहे व्यवस्थित जर वापरली तर खूप दिवस ही टिकते. तर हा जो मसाला आहे चहाचा, तर तुम्हाला हा मसाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच जे माझे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.